नमस्कार, आकाशम मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब, दिल्लीत निर्णय, सूत्रांची माहिती. पारंपरिक पद्धतीने होणार नागा चैतन्य शोभिताचा लग्न सोहळा, तब्बल 8 तास चालणार सर्व विधी. बंदुका हिसकवा, पोलिसांना पळून जाऊ देऊ नका, जमावातून दिली जात होती चिथावणी. संभल हिंसाचाराबाबतच्या FIR मधून धक्कादायक माहिती समोर. मोठी बातमी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत एकनाथ शिंदेंनी दिला मुख्यमंत्री पदाचा राजीनामा. धक्कादायक, नर्स बनून आल्या आणि ब्लड टेस्टच्या बहाण्याने चोरलं बाळ, घटना सीसीटीव्हीत कैद. बांगलादेशात चिन्मय कृष्णा दास यांना अटक, प्रकरण काय? घडामोडींना वेग, एकनाथ शिंदेंच्या आजी माजी खासदारांनी मोदीकडे मागितली भेटीची वेळ. बकिंगहॅम पॅलेसपेक्षाही मोठा महाल, जगातील सर्वात मोठं खाजगी निवासस्थान. कोण आहेत राधिका राजे गायकवाड? मराठी येत नाही, माफी मागणार नाही, हिंदीत बोला, रेल्वे कर्मचाऱ्याने वाद घातला. मुख्यमंत्री निवासस्थानावरील एकनाथ शिंदेंच्या नावाची पाटी आधी काढली, पुन्हा लावली, चर्चांना उधाण. मुख्यमंत्रीपद टिकवण्यासाठी एकनाथ शिंदे प्रयत्नशील, भाजपा नेते देवेंद्र फडणवीसांसाठीही आग्रही. चंदीगडमध्ये रॅपर बादशहाच्या नाईट क्लबमध्ये स्फोट, खंडणीच्या उद्देशाने स्फोट, पोलिसांचा दावा. RBI governor Shaktikanta Das यांची प्रकृती अचानक बिघडली. मुख्यमंत्री पदावरून नाराज असल्याची चर्चा, आमदारांबाबत एकनाथ शिंदेंनी उचललं महत्त्वाचं पाऊल. टिंगरेंच्या पराभवात आंबेडकरी चळवळीच्या बहिष्काराचाही वाटा, सिद्धार्थ धेंडेंचा दावा. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसची पीछेहाट, राज्यातील या 23 जिल्ह्यात फोडता आला नाही भोपळा. भाजप 26.77% मतांसह राज्यात नंबर 1. महाविकास आघाडीत मतांमध्ये कोणता पक्ष ठरला सरस? अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाशम मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.